सुंदरबनच्या जंगलात चंपा हरणताई, रामू अस्वल मामा, छोटे उंदीर मामा आणि माया घारताई हे चौघे मित्र होते. हे चौघे मित्र अगदी जीवाचे जिवलग मित्र होते. खायचे बरोबर, जंगलात फिरायचे बरोबर, पाणी प्यायला जायचे बरोबर, अशी त्यांची अतिशय दृढ मैत्री होती. एकदा काय झाले, हे चौघे मित्र कुठेतरी बाहेर जंगलात फिरायला जाणार होते. मग चंपा हरणताई, छोटे उंदीर मामा आणि माया घारताई तिघेही येऊन त्यांची अस्वल मामांची वाट बघत बसले होते. कारण हे तिघे मित्र आले होते, रामू अस्वल मामा अजून आलेले नव्हते. बराच वेळ वाट बघितली पण रामू अस्वल मामा आले नाहीत. त्यामुळे ह्या तीन मित्रांना काळजी वाटू लागली आणि मग ते रामू अस्वल मामा का आले नाहीत म्हणून गेले बघायला. तर बघत्यात काय, एका झाडाखाली एका पिंजऱ्यात रामू अस्वल मामा अडकले होते. त्यांना एका शिकाऱ्याने कैद केलं होतं. मग तिघे मित्र परत आले आणि ते विचार करू लागले, अरे आपल्या मित्राला रामू अस्वल मामाला कसं सोडवायचं पिंजऱ्यातनं. मग चंपा हरणताई काय म्हणाल्या, हबक माया, मी त्या शिकाऱ्याच्या समोर जातो, इकडून तिकडे इकडून तिकडे असे फिरतो आणि थोड्या वेळाने मी बेशुद्ध पडतो. मी बेशुद्ध होऊन पडले की माया घारताई तू खाली ये आणि मला टोचा मारल्याचं नाटक कर. मग त्या शिकाऱ्याला काय वाटेल, ही हरिण मेल्या आणि तो मला पकडायला येईल. तेवढ्या छोटू उंदीर मामा तू पटकन ये आणि रामू अस्वल मामाच्या पिंजऱ्याचं दोऱ्या आपल्या तोंडानं कुरतडून टाक. ही कल्पना सगळ्यांना पटली. मग थोड्या वेळाने ते तिघे मित्र गेले. सुरुवातीला काय झालं, चंपा हरणताई त्या शिकाऱ्यापुढे जाऊन इकडून तिकडं इकडून तिकडं फेऱ्या घालू लागल्या. त्यामुळे त्या शिकाऱ्याचं लक्ष विचलित झालं. त्याने बघितलं, अरे हरण किती सुंदर आहे, त्याला पकडाय पाहिजे असे शिकारी मनात म्हणू लागला. तो हरणीताईकडे बघू लागला. तेवढ्या छोटू उंदीर मामा हळूच आले आणि पिंजऱ्याच्या दोऱ्या कुरतडू लागले. मग शिकाऱ्याचं लक्ष हरणीताईकडे होतं. मग थोड्या वेळाने हरणीताई बेशुद्ध पडली आणि वरून माया घारताई आली आणि तिने टोचा मारायला सुरुवात केली. अरे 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 अरे, हरण मेलं या, आता आपण ह्याला पकडलंच पाहिजे असे म्हणून शिकारी त्या हरणीताईकडे यायला लागला. तेवढ्या तिकडं छोटू उंदीर मामाने जाळं पूर्ण सगळं कुरतडून टाकलं होतं आणि रामू अस्वल मामांना बाहेर घेऊन छोटू उंदीर मामा सुखरूप झाडीत लपून बसले.
मग शिकारी दादा हरणीताईच्या मागं लागले. हरणीताई उठली, पळत सुटली. घारताई पण उडून आकाशात गेली. मग हरणीताई इतकी चपळ पळाली की त्या शिकाऱ्याला ती सापडलीच नाही. हताश होऊन शिकारी मागं आला. अरे, ती हरीण मेलेल दिसली, मग कशी काय एकाएकी उडत पळाली, असे शिकारी मनात म्हणायला लागला. जाऊ दे म्हणला, जाऊ दे, आपण या अस्वलाला पकडले तेवढं थोडं झालं का, असे म्हणून शिकारी पिंजऱ्याजवळ आला. बघतोय तर पिंजऱ्यात अस्वल नाही. अरे अरे रे रे, हे काय झाले रे देवा, एक शिकार मिळाली असताना मी विनाकारण दुसऱ्या शिकारीच्या मोहात लोभात पडलो, चूक झाली माझी. म्हणून कधी माणसानं जास्त लोभ धरू नये, आहे त्यात समाधान मानावं. अतिलोभाला माणसानं बळी पडू नये.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.